हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे माझा बड्डे. तर 13 मार्चला माझा बड्डे असतो. आता तुम्हाला वाटेल बड्डे होऊन तर किती दिवस झाले, पण मिनी मिनी ब्लॉगमध्ये जे कोण माझं मिनी ब्लॉग बघते तर त्यांना माहिती झालंच असेल. पण आता मोठ्या ब्लॉगला कसं एडिट वगैरे करायला खूप म्हणजे खूप जास्त वेळ लागतो आणि त्यामुळे लेट पण झालं आहे. आणि आता स्वयंपाक, बड्डे स्पेशल स्वयंपाक बनवत. तसं म्हटलं तर असं स्पेशल वगैरे काय नाही बरं का. मटकी बनवली होती मी, थोडीशी अशी ग्रेव्ही टाईप मटकी केली होती, थोडासा भात पण केला होता. आणि आता टोमॅटोची चटणी बनवते मी. तर देशी टोमॅटो आणले होते, जरा जास्तच होते. म्हणलं चला आता छान छान असे लालसर असे पिकले होते, तर एक 4-5 टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले मी आणि मग बारीक बारीक कट केलं. आता कांदा पण कट करून घेते. आणि मी चटणीमध्ये टोमॅटोच्या कधी तर असं नेहमीच टाकते असं नाही बरं का, कधी तर मटकीची डाळ पण थोडीशी घालत असते मी. त्यामुळे मटकीची डाळ पण एका साईडला भिजत घातली होती. आणि लसूण पण सोलून ठेवला होता. लसूण मी एकदमच 2-3 दिवसाचा, 4 दिवसाचा लसूण सोलून ठेवायचा. म्हणजे लसूण वगैरे सोलून ठेवला की मग स्वयंपाक करताना पटकन होतो स्वयंपाक. अद्रकची साल वगैरे पण काढून ठेवायची. तर इथं मोठ्या मोठ्या अशा मिरच्या घेतल्या होत्या. आणि झालं काय म्हणतो की आपण दिखाऊ माल फसवी धंदा, तर तसंच झालं या मिरच्यांच्या बाबतीत माझ्याकडून. असं काळ्या मिरच्या, असं म्हणतात की काळ्या मिरच्या जरा तिखट असतात. आणि मला कसं कांदे पोहे वगैरे करताना, कांदे पोहे उपमा म्हणा, तर त्याच्यामध्ये कसं एकदम झणझणीत अशी तिखट मिरची असेल ना तरच ते पोहे पण छान लागतात, उपमा पण छान लागतो. नाहीतर मग ते बिना तिखट मिरच्या अजिबात चांगल्या लागत नाहीत. आणि ह्या मिरच्या मला तसंच तिखट अशा असतील असं वाटलं. आणि मी घेताना विचारलं पण होतं की तिखट आहेत का, तर त्या म्हणल्या हो हो तिखट आहेत. त्यांचं पण बरोबर आहे, आता त्यांना खपवायचं आहे म्हणल्या म्हणणारच की ते तिखट आहेत. पण मला पण समजलं नाही काय तिखट नाहीत, म्हणजे तिखट असतील वगैरे असं मला वाटलं, म्हणून मी घेतले. आणि आणते तर काय कसले म्हणजे कसलेच मिरची तिखट नाही. त्यामुळं आता आणली म्हणल्यावर संपवायला तर पाहिजे. त्यामुळं खरडा ठेचा मिरचू वगैरे करून टाकायचे संपवून तिला. तर इथं बघू शकता माझी सगळी तयारी झाली. टोमॅटो कट करून घेतला, कांदा कट करून घेतला, मिरची, कोथिंबीर, नंतर कढीपत्ता साईडला काढला आणि इथं अद्रक लसूण आहे तर ते पण बारीक करून घेते. एका साईडला इथं स्टीलच्या कढईमध्ये मी मटकी केली होती, तर ती पण कमी गॅसवर चालूच आहे गॅस, त्याचा कचरा आहे तर तो सगळा मी आता साईडला ठेवला. कट्टा वगैरे थोडासा पुसून घेतला. आता इथं घेतलं आहे मिक्सरचं भांडं. तर आता शिळ्या चपात्या राहिल्या होत्या त्या काय टाकून दे वाटतात का, तर चपात्या पण होत्या थोड्याशा. मग त्या चपात्यांचा मी आता बनवते चिवडा. तर बड्डे स्पेशल तुम्हाला वाटेल हे काय शिळं खायला लागले, पण असं द्या आपला काय बड्डे एवढा स्पेशल वगैरे काय नसतो. त्यामुळे आपल्या छान अशा तीन एक एक चपाती आणि वर मला असं वाटते की 1.5 चपाती तर होते. मग ते 1.5 चपाती आता तसंच टाकून द्यायला पण नको वाटते. त्यामुळं मग मी ते आता चिवडा करायला लागले. आणि चिवडा आवडतो खायला आमच्यात.
त्यामुळं मग मी चिवडा करण्यासाठी मग आता मिक्सरमध्ये मी ती चपाती बारीक करायला गेले. त्यामुळे इथून मी तुम्हाला दिसत नसेल तर हे बघा, आले बघा. तर हे चपाती आपली छान अशी बारीक झाली. तर बघत होती मी बारीक झाली का, तर वास पण घेतला. तर चपाती थोडीशी शिळी असल्यावर वास पण घ्यायचा, खूप जास्त शिळ्या चपात्यांचा पण करायचा नाही. आणि चपाती एकदमच शिळ्या असतील ना तर एकदम अशा कोण कोण वाळवतं बघा चपात्या, तर त्या वाळवलेल्या चपात्या तर तुम्ही कधी खाल्ल्या का मला सांगायचं. मी ना कधीतरी एकदा करेल पण असं, किंवा वाळवलेल्या चपात्या नसतील तरी पण चालते. अशी एकदम चपाती कडक करायची आणि मग रात्रीची असेल तरी चालते. रात्रीची चपातीला काय करायचं, तव्यावर गरम करायची, एकदम कमी गॅसवर तव्यावर गरम करायची. इतकी गरम करायची ना ती एकदम पापडासारखी कडक कडक झाली पाहिजे. ती पापडासारखी कडक कडक चपाती झाली ना तिला तुकडे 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 करायचे छोटे छोटे, आणि ते तुकडे केलेले ते तेल घालायचं तव्यामध्ये, तव्यामध्येच घालायचं शक्यतो. तव्यामध्ये तेल घालायचं, मीठ घालायचं आणि ते म्हणजे जे आपण कडक चपातीचे तुकडे केले ना ते मिक्स करायचं. काय भारी लागतं, एकच नंबर लागतं. आता हे सांगते ना, हे तुम्हाला मीच खाऊन किती वर्ष झाले ते मला सुद्धा आठवत नाही, पण कधी खाल्ले ते पण आठवत नाही मला आता, पण छान लागतं बरं का. त्यामुळे कधीतरी एकदा तुम्ही पण करून बघा, मी पण एकदा करेनच, केलं तर तुम्हाला दाखवणारच की मी. चला असू द्या, मला असं आठवलं म्हणून मी सांगायला लागले. तर इथं बघू शकता मी सगळ्यांदा पहिल्यांदा काय केलं होतं, मला ह्या तव्यामध्ये करायची होती खरं तर टोमॅटोची चटणी. म्हणलं आता मग सगळी तयारी अगोदर करून घेऊया, मग दोनच भाकरी करायच्या होत्या. त्यामुळं मग इथं पहिल्यांदा मी मकीच्या भाकरी करून घेतल्या. खरं तर म्हणजे आता एकच भाकरी करायची होती, चिवडा पण होता आणि थोडासा भात पण होता रात्रीचा. मग एक भाकरी करायची होती, म्हणलं संचित काय खायचा नाही, मी चिवडाच खाणार होते फक्त, चपातीचा भाकरी काय मी खाणार नव्हते. आणि संचितचे पप्पा पण म्हणले होते मी पण चिवडाच खाईन, पण संचितसाठी भाकरी करायची होती. आणि मग म्हणलं आता एक तर कशाला करायला, म्हणलं दोनच करूया जाऊ द्या, म्हणून दोन भाकरी केल्या. आणि संचितला तो चिवडा इतका आवडला आवडला ना, त्यांनी स्वतःला जी भाकरी केली ना तर ती भाकरी खाल्लीच नाही, सगळा चिवडाच खाल्ला. तर हे असं असतं संचितचं पण, म्हणजे कसं लहान मुलां त्याच्यासाठी भाकरी केली आणि त्यांनी चिवडाच खाल्ला. ती शिळी चपाती असती तर तिच्याकडं कोणी बघितलं पण नसतं, त्याच्यापासून काहीतरी नवीन केलं की मात्र सगळे खातात. तर इथं बघू शकता आपली छान अशी मकीची भाकरी होत आली. अशा मकीच्या भाकरी गरम गरम खायला एक नंबर लागतात. पण आता माझी भाकरी थोडीशी थंडच होणार होती, कारण मला बनवायचं होतं आता चिवडा पण करायचा होता आणि नंतर टोमॅटोची चटणी पण करायची होती. आता ह्याचा मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला आहे, त्यामुळे तुम्हाला बघायचं असेल तर शॉर्टमध्ये जाऊन बघू शकता. तर चटणी कशी केली, चिवडा कसा केला. तर चिवडा करताना ना आता काही सीझन नाही, त्यामुळे सीझन नाही त्यामुळे काही सांगू शकत नाही. पण ज्यावेळेस कधी सीझन असेल ओली मटरचा तर त्यावेळेस तुम्ही चिवडा करायला लागला ना तर आवर्जून ओली मटर घाला, इतका भारी लागतोय ना बास. आता इथं सगळे तयारी करून घेतलेली तुम्ही इथं बघू शकता. सगळी अशी तयारी केली की नाही मग पटकन फोडणी दिल्यावर बरं असतं. आणि मग इथं आता हे चपाती पण आहे, चपाती पण तुम्हाला दाखवले. तर हे आपली छान अशी चटणी टोमॅटोची झाली. तर शॉर्ट व्हिडिओ काढल्यामुळे ते शॉर्ट व्हिडिओ काढल्यामुळे मोठ्यामध्ये काही दिसत नाही. तर तुम्हाला वाटेल हे काय, चला पटकन तुम्ही सगळेजण या जेवण करायला. चटणी, चिवडा, मक्याची भाकरी आणि इथं आहे आपलं जे मी मटके बनवलेले ते.
तर चला या तुम्ही जेवण करायला आहे. बघा संचितला भाकरी दिली होती पण चिवडाच मन लावून खात बसलं होतं. तर TV बघत बघत आम्ही जेवण करून घेतलं. नंतर संध्याकाळी माझ्या बड्डेचा केक आणला. तर बाहेर गेलेलं केक आणलेलं ते काय तर दाखवलं नाही, म्हणजे मोबाईल घरीच होता, चार्जिंगला लावला होता, त्यामुळे काय ते बाहेर तर दाखवता आलं नाही. त्यामुळे इथं केकची आपली केक आणला होता, तर ते केक आता ठेवायचा होता स्टूलवरती. 4-5 बलून फुगवले होते. संचित पण आमचा तयार झाला होता आणि संचितचा फ्रेंड पण आला होता. तर दोघं खेळत होते आणि काय झालं, दोघं खेळत होते आणि मेन केक कट करायच्या वेळेसच दोघांचं काहीतरी झालं आणि हा रडतच गेला घरी. मग मी संचितला थोडंसं रागवलं होतं, म्हणलं आता लहान लेकरं आहेत दोघं पण, त्यांना दोघांना पण काही कळत नाही, दोघं पण सारखं खेळतात भांडतात, चालूच असतं त्यांचं. आणि त्यामुळे ते रडत गेला. मग त्याची आजी पण आली होती, काय झालं संचित, कशासाठी संचित रिशांक रडत आला. मग संचित गपचूप बसला होता. तर काय झालं, तर मला माझं पण एवढं काय लक्ष नव्हतं, मी तयार व्हायला लागले होते आणि ह्या दोघांचं काय झालं काय माहिती, गाणी पण लावले होते, बड्डेचे सॉन्ग पण लावले होते. आता हे जे एवढं सगळं चालू आहे ना, तर मागं त्यांनी बड्डे सॉन्ग लावले होते, पण आता व्हिडिओमध्ये कॉपीराईट येतं, त्यामुळे मी काय डायरेक्ट दाखवलं नाही, कारण ते कॉपीराईट आलं की मग चालत नाही तसं यूट्यूबला. तर इथं बघू शकता माझा छान असा केक, तर पल्लवी असं नाव लिहिलं होतं. आता कॅन्डल लावायची होती आणि मग संचितने आणि ह्या दोघांनी मिळून थोडासा डान्स पण केला होता. आणि एवढं सगळं होईपर्यंत त्यांचं असंच असतं, काहीतरी झालं त्यांचं दोघांचं आणि मग ते रडत रडत गेला. तर इथं मी केक कट करायला बसले होते आणि मग संचितला मी थोडंसं रागवलेच होते आणि रागवले होते, त्यामुळे तो इथं माझ्याजवळ येऊन पण बसला नव्हता, लांब जाऊन बसला होता. किती वेळ झाला मी म्हणतो ते संचित ये ये, तर संचित काय येतच नव्हता. मग थोडासा रडला, मग रडून झाल्यावर मग थोडा फ्रेश झाला आणि मग माझ्याजवळ येऊन बसला होता. तर असं संचितचं असतं, एवढा वेळ करायला इथं मी बसले ना, नंतर मग 10-15 मिनिटांनी खरं तर आता केक कट करायला बसले होते. गरम एवढं होत होतं की मी केस सोडलेले सगळे बांधले आणि इथं आमचे चालले केक कट करायचं. चला happy happy birthday to you. तर इथं हे कॅन्डल आहे, तर एकदमच अशी बाहेर अशी मोठ्याने आल्यासारखी झाली आणि मध्येच अशी हादरत असल्यासारखी होत होती, वेगळंच काय तर होत होतं हे बघा. तर मी थोडंसं घाबरले पण होते, म्हणलं काय झालं हे काय व्हायला लागलं. तर कधी कधी अशा कॅन्डल फुटतात पण, असं रील्समध्ये बघितलं होतं, त्यामुळं भीती पण वाटते अशा कॅन्डलची. आणि बड्डे म्हणल्यावर आणू पण वाटतं. तर असं आहे आपलं. संचितला आमच्या केक खूप म्हणजे खूप आवडते, त्यामुळं बड्डे असेल ना तर संचितसाठी का असेल आपण केक आणतो म्हणजे आणतोच आम्ही, कारण त्याला खूप केक आवडतो. तर गेल्या वेळेस आम्ही संचितच्या बड्डेला आणला होता, म्हणजे असं मावा कुल्फी आणला होता आणि हा आणला होता व्हॅनिला आणला होता. तर वेगवेगळे केक खायचं असं ठरवलं आम्ही. नेहमीच सारखा चॉकलेट केक असायचा, त्यामुळं असं नाही म्हणलं आता ह्या वेळेस वेगवेगळे केक खायचे. आणि आमच्या ॲनिव्हर्सरीला आणला होता रोज हनी असाच काहीतरी होता, तर तो आणला होता, तो पण छान होता. नंतर इथं केक कट झाला की मग आता थोडा थोडा आम्ही केक खायला लागलो आहे. आणि मग केक खाऊन झाला की मग जेवण करायला आम्ही बाहेर जाणार होतो हॉटेलमध्ये, त्यामुळं मग आता इथं आता थोडा थोडासा केक खायचा आणि मग जेवण करायला बाहेर जायचं होतं.
प्लेट घेऊन आले मी. प्लेटमध्ये तर तिघांनी पण थोडासा केक खाल्ला आणि मग बाकीचं आता इथलं आवरायचं होतं सगळं. काय काय खाई संचितनं केला होता पसारा, पण आता तो पसारा आवरायचा आणि पसारा आवरून झाल्यावर तयार तर आम्ही झालोच होतो. मग नंतर जाणार आता, कारण घरी आलं की मग जेवण वगैरे केलं की खूप जास्त कंटाळा येतो आणि मग ते सगळं घरातलं आवरायला नको वाटतं. त्यामुळं मग आता सगळं आवरूनच आम्ही जाणार होतो. इथं संचितच्या पप्पांना केक दिला, चमचा दिला. संचितने तर आमच्या सुरुवात केली. संचितला केकमध्ये तसं म्हणलं तर ना जास्त करून त्याला अशी क्रीम आवडते खायला. असा ब्रेड जो असतो ना तर तो जास्त खात नाही, त्यामुळे त्याला क्रीम क्रीम खाणार आणि बाकीचा जे ब्रेडचा भाग आहे ना तर तो तसाच ठेवणार. तर असं असतं संचितचं. मग इथं आम्ही चाललो होतो, तुम्ही सगळेजण या केक खायला. तर तुम्ही म्हणसाल एवढं बोलते पण आम्हाला काही केक खायला बोलवणार, पण या या केक खायला या तुम्ही. केक खरंच खूप छान होता आणि केक कधी पण ऑर्डर देऊन बनवायचा. तर आम्ही कालच ऑर्डर दिली होती, थोडंसं पैसे द्यायचे आणि नंतर उद्या घेऊन यायचा. तर असं केल्यावर पण ताजा ताजा केक खायला मिळतो. नाही तर काय काय दुकानात असतोच तसा म्हणा ताजा, पण ऑर्डर देऊन केलं आपल्यासाठी खास आवर्जून बनवतात ते. तर असं आहे. तर आमचं चाललं होतं खायचं आपलं आणि खाऊन मग जवळपास एक आता एक 8 सव्वा 8 होत आले होते, कारण संचेच्या रडण्यातच टाईम गेलं होतं. त्याचा किती उशीर झाला त्याला आवर आवर म्हणलं तर आवरतच नव्हता ते. मग त्याला आता जवळ बसल्याशिवाय तर केक कापू वाटतोय का मला, त्यामुळं सगळं त्याला आवरलं. रडला होता, सगळा चेहरा सगळा हे झाला होता. ते स्वच्छ धुतला पाण्याने, थोडीशी पावडर लावली आणि मग केक कट करायला बसलो होतो. आता आम्ही चाललो आहे बाहेर जेवण करायला. आणि संध्याकाळचं एकदम छान असा चंद्र दिसत होता. मग बघत बघत असं चाललं होतं, छान वाटतं संध्याकाळचं असं बाहेर. आणि कधी तर हॉटेलमध्ये पण जेवण करावं, एकदम नवीन वेगळं काहीतरी रोज असतंच की घरी. तर आम्ही टोमॅटो सूप घेतलं होतं, संचेसाठी घेतला होता मसाला पापड. त्याला विचारलं टोमॅटो सूप पिणार आहे का, तर म्हणला नाही पित. आणि नंतर मग त्याला मसाले पापड त्याचा खाऊन झाला की मग नंतर टोमॅटो सूप आम्ही दोघं प्यायला लागलो होतो. मग त्यांचं सूप आहे तर संचितने घेतलं, मी पण पितो म्हणला. पण पापड खाल्ल्यामुळे त्यांनी काही सूप जास्त पिलं नव्हतं, त्यामुळे त्यांना मी म्हणत होते घ्या आपण दोघं एकत्र पिऊया. पण संचितने काय पिला नाही, तो दोघं थोडंसं पिला आणि नंतर दिलं रिटर्न त्यांना. तर सूप एकदम छान होतं. मग सूप पिऊन झालं की मग जेवणामध्ये चाललं होतं काय मागवायचं. आता जेवणामध्ये पनीरच घेणार होतो आम्ही आणि खरं म्हटलं तर पनीरशिवाय दुसरं काय नसतं. पण एवढं विचार केला तर डाळ तडका, प्लेन डाळ, दाल पालक असंच काहीतरी असतं, पण जास्त करून पनीरच आवडतं खायला. त्यामुळे आम्ही इथं घेतलं होतं पनीर हंगामा घेतलं होतं. मग छान होतं पनीर हंगामा पण. मग ते आता ताट तसे द्यायला लागले होते, एकदम टेस्ट छान होते. संचितनी पण स्वतःच्या हाताने जेवण केलं. मग जेवण वगैरे करून घेतलं मस्त असं तंदुरी रोटी, नंतर सॅलडमध्ये पण काकडी वगैरे दिलं होतं. संचित बघा एकदम छान छान आहे म्हणतोय. मग आम्ही तिघांनी मस्त असं जेवण केलं तर आणि असं आम्ही छान असा बड्डे सेलिब्रेट केला. तर एकदम छान छान असा बड्डे होता. आणि मला गिफ्ट पण दिले, मला अंगठी दिली गिफ्ट, पण आता मी काही दाखवली नाही व्हिडिओमध्ये तर, आणि घातली पण नाहीत.
तर असं आहे बघा कसली माझी पद्धत आहे. 2 दिवस अगोदर बनवून घेतली होती आणि बड्डेच्या दिवशी घातली नाही. तर असू द्या चला. तर ते म्हणत होते मला घाल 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 आणि मी घालते म्हणले आणि लक्षात न गेलं आणि नंतर लक्षात पण आलं नाही की एवढे बड्डेला गिफ्ट दिले आणि आपण घातलं पण नाही. नंतर मग झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी 2 दिवस घालून बसले होते आणि नंतर काढले. रोज रोज पण असं नाही आवडत मला घालायला, म्हणजे स्वयंपाक असतो मग ते सगळं पीठ वगैरे जातं आणि त्यामुळे नाही आवडत मला. त्यामुळं कधी तर काय कार्यक्रम असेल, साडी घातल्यावर जास्त करून मी अंगठी घालत असते. तर चला तुम्ही जेवण करायला या आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आता केक खाऊन आमचं तेवढं काय भागलं नव्हतं, त्यामुळे आता आईस्क्रीम पण घ्यायचं होतं, 2-2 स्वीट, त्यामुळे एकदम कॅलरीज आमच्या जास्तच वाढल्या असते मला वाटते. आता घरी जाऊन मग हे आईस्क्रीम वगैरे खायचं आणि निवांत फिरायचं बिरायचं. पण हॉटेलचं जेवण केल्यावर जरा आळसच येतो असं मला तर वाटते. घरचं कसं एवढं खाल्ल्यावर आळस येत नाही. चला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि बाय.